What the? आता कायमचा गेट बंद करा गेट कायम कायमचा बंद करा गेटल लोक मरायला लागल्यात कच लोक आम्ही नाही तर गेटला काळा परवे महापालिकेचा तुमचे त्यांचा काय आहे काय नाही तुम्ही व्यवहार केलेला आहे त्यांना पूर्ण करायचं नाही का आम्ही आत्मजाऊन वाचणार नसेल का মহানগরপালিকা পর মহানগরপালিকা जे म्हणणं आहे ते ऐकलं काय साहेब म्हणून त्यांनी बाहेर गेट का बंद केलं जाण ना बंद केलं रेग्युलर बंद असत

बंद करायचं कळंबोली त्याविषयी एवढी होती निर्लवी सगळे घरी होते